नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 7 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. 7 जिल्ह्याची अंतिम पैसेवारी जाहीर झालेली आहे आणि अंतिम पैसेवारी 50 पैसेपेक्षा आत आल्यामुळे या 7 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी. 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाची घोषणा होणार, याचबरोबर दुष्काळी मदत मिळणार, अतिवृष्टी मदत जी काय असते ती सुद्धा मिळणार, याचबरोबर जी काही कर्जमाफी असते ती सुद्धा मिळणार. सर्वप्रथम आपण ते 7 जिल्हे गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की तुमच्या जिल्ह्याची तुमच्या गावाची अंतिम आणेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी त्या सर्व शेतकरी बांधवांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं, जेणेकरून तुमच्या शेती संबंधित आपल्या शेती संबंधित नवनवीन अपडेट या चॅनलवर पाहायला मिळते. त्याच्यामुळे चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि एक व्हिडिओला लाईक करावं. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 7 जिल्ह्यातील गावनिहाय अंतिम आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील 1356 गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर दुसरा आणि महत्त्वाचा जिल्हा परभणी. परभणी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील 832 गावाची अंतिम आणेवारी अंतिम पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. तिसरा आणि महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 719 गावाची अंतिम पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. चौथा महत्त्वाचा जिल्हा नांदेड. जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून 1562 गावाची जवळपास 16 तालुक्यातील 1562 गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाचवा आणि महत्त्वाचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जवळपास 979 गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. सहावा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील 952 गावाची अंतिम आणेवारी जवळपास 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. आणि शेवटचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 707 गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 7 जिल्ह्यातील एकंदरीत छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, नांदेड, जालना, लातूर, हिंगोली या 7 जिल्ह्यातील 8496 गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आल्याने या 7 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण की ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर होती त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची म्हणजे दुष्काळाचं अनुदान मिळते. याचबरोबर कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात किंवा उर्वरित 75% पीक विमा मिळवण्यासाठी ते जिल्ह्यातील शेतकरी पात्र होऊ शकतात. मित्रांनो, या 7 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आता इतरही जिल्ह्याची अंतिम आणेवारी विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होते. आता मित्रांनो, सध्या 7 ते 8 जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी जाहीर झालेल्या आहेत आणि इतर नवनवीन जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी पाहण्याकरिता आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.